नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या राशन कार्डबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर माहिती अशी आहे की आपण जे राशन कार्ड जे आहे ते राशन कार्ड या ठिकाणी आता ऑनलाईन घरबसल्या बसल्या आपण जे काही नाव वगैरे ॲड करायचं आहे किंवा राशन कार्डमध्ये जे काही बदल आहेत ते या ठिकाणी आपण करू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला गरज आहे एक मोबाईल ॲप्लिकेशनची आणि त्या मोबाईल ॲप्लिकेशनवरून आपण ही सर्व कामे जी आहेत ती घरबसल्या आपण या ठिकाणी करू शकतो मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओला लाईक नक्की करत चला, जेणेकरून आम्हाला जे एक मोटिवेशन असतं व्हिडिओ बनवायसाठी ते मोटिवेशन आम्हाला भेटणार आहे मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्याला.
तर मित्रांनो, या नवीन व्हिडिओ.
आपल्याला राशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन अपडेट करण्यासाठी गरज असणार आहे एका मोबाईल ॲप्लिकेशनची, जेणेकरून हे तुम्ही सर्व कामे आपल्या मोबाईलवरून योग्य पद्धतीने करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर सर्च नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे मेरा राशन. मेरा राशन या ठिकाणी तुम्ही सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक काही अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होणार आहे, जे मेरा राशन ॲप्लिकेशन आहे. तर या अगोदर जे हे ॲप्लिकेशन होतं ते जुनं होतं मित्रांनो, 1.0. आता हा 2.0 आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही जे हे सर्व जी कामे आहेत ती ऑनलाईनची या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या प्रकारे तुम्ही करू शकता. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम विचारणार आहे भाषा तुमची सिलेक्ट करायची आहे. इथे इंग्लिश हिंदी, इंग्लिश हिंदी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही गेट स्टार्ट करायचं आहे. गेट स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी कॅप्चर कोड टाकून लॉग इन करून आपली जी सर्व जी माहिती आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्या राशन कार्डची. आणि या ठिकाणी तुम्ही बरेचसे काही जे असे बदल आहेत, जे फॅमिली डिटेल, रेशन कार्ड वगैरे सगळं ट्रान्सफर वगैरे सर्व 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 तुम्ही आपलं जे रेशन आहे या ठिकाणी सुद्धा हे ट्रॅक करू शकता मित्रांनो. तर हे अतिशय एक गव्हर्नमेंटचं जे अतिशय उत्कृष्ट ॲप आहे, या ठिकाणी तुम्ही याला वापरून आपली भरपूर जी कामे आहेत ती ऑनलाईन या प्रकारे करू शकता मित्रांनो. चला तर सुरू करूया आपल्या पुढच्या माहितीबद्दल की या ठिकाणी हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे. याला ओपन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मी याला MPIN हे जे आहे ते या ठिकाणी म्हणजे एक लॉक टाकलेला आहे. ते लॉक टाकल्यानंतर तुम्हाला या पुढची माहिती या ठिकाणी भरायची आहे मित्रांनो. हे जे काही अशा प्रकारचे ॲप्लिकेशन आहे ते मी ओपन केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपण या ॲपमध्ये कोणकोणचे हे जे आहे बदल करू शकतो मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही मॅनेज फॅमिली डिटेलमध्ये जर तुम्ही गेले तर या ठिकाणी बघा, तुमचं जे काही फॅमिलीचे जे राशन कार्डमध्ये जे नाव आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे सर्व. या ठिकाणी राशन कार्डमध्ये कोणाचे नाव आहे. जर तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचं फॅमिली मेंबरचं जर कधी राशन कार्डमध्ये नाव ॲड करायचं आहे तर सिम्पल इथं वरती एक ॲड न्यू मेंबर या ठिकाणी एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ही जी खाली जी माहिती विचारत आहे ही सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला भरत चालायची आहे मित्रांनो. असे हे पूर्ण जे आहे ते टोटल 9 स्टेप आहे. 9 स्टेपमध्ये जर तुम्ही माहिती व्यवस्थित भरली तर या ठिकाणी तुमचे फॅमिली मेंबरचे जे नाव आहे ते या ठिकाणी ॲड होणार आहे मित्रांनो. आणि नंतर तुम्ही या ठिकाणी आपलं जे ट्रॅक माय रेशन या ठिकाणी क्लिक करून तुमचं जे राशन कार्ड जे राशन जे आहे या ठिकाणी तुम्ही ट्रॅक करू शकता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जे खाली एक सेल रिसिप्ट आहे, ज्या ठिकाणी जे तुमचं जे राशन कार्ड जो आहे ते या ठिकाणी जर तुम्ही काही सेल आउट वगैरे काही केलं तर या ठिकाणी तुम्हाला ते दिसणार आहे मित्रांनो. तर काही अशा प्रकारचं एक उत्कृष्ट अॅप आहे मित्रांनो या ठिकाणी, जेणेकरून तुम्ही तुमचं जे राशन कार्ड जे नाव वगैरे ॲड करणं आहे ते या ठिकाणी तुम्ही करू शकता मित्रांनो. यानंतर जे तुमचं राशन ट्रान्सफर जे आहे तर राशन ट्रान्सफरसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला राशन ट्रान्सफर कार्ड वरती क्लिक करून खाली जर तुमचं सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे आणि खाली सबमिट करायचं आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकेल मित्रांनो. आणि हे जे राशन कार्ड आहे ते डिजिटल राशन कार्ड हे या ठिकाणी तुम्ही आपण डाउनलोड करू शकता मित्रांनो. डाउनलोड केल्यानंतर हे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे PDFमध्ये, आणि PDFमध्ये सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ते जे आहे ई राशन कार्ड या ठिकाणी तुम्ही वापरू शकता मित्रांनो. चला तर मग माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू.